नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. श्री गणेशाची प्रतिष्ठापना आणि मूर्ती खरेदीसाठी शहरात मोठ्या प्रमाणावर होणारी गर्दी लक्षात घेता पुणे शहर वाहतूक विभागाने सोमवार पंचवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट या कालावधीत काही महत्त्वाच्या मार्गांवरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याचे आदेश जारी केलेत. पोलीस उपायुक्त वाहतूक हिम्मत जाधव यांनी ही माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील डेंगळे पूल ते शिवाजी पूल परिसर, श्रमिक भवन समोर अण्णाभाऊ साठे चौक, कसबा पेठ मंडई, सावरकर पुतळा, सिंहगड रोड तसेच कुंभारवाडा आणि केशवनगर मुंढवा येथे गणेश मूर्ती विक्रीसाठी स्टॉल उभारले गेलेत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुढील बदल करण्यात आलेत. वाहतूक बंद मार्ग आणि पर्यायी मार्ग. शिवाजी रोड, गाडगीळ पुतळा चौक ते गोटीराम मैया चौक या दरम्यानचा मार्ग वाहन चालकांसाठी बंद राहील. पर्यायी मार्ग: गाडगीळ पुतळा चौकातून संताजी घोरपडे पथ, कुंभार वेस चौक, शाहीर अमर शेख चौक मार्गे प्रवास करावा. शिवाजीनगरहून स्वारगेटकडे जाणाऱ्यांनी जंगली महाराज रोड, खंडोजी बाबा चौक, टिळक चौक मार्गे जावे. झाशी राणी चौक, खुडे चौक, डेंगळे पूल मार्गे जाणाऱ्या वाहनांनी मनपासमोरून मंगला सिनेमा लेन, कुंभार वेस मार्गाचा वापर करावा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.